नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सार्वजनिक बांधकाम विभाग व विद्युत वितरण कंपनी यांच्या विरोधात अंबाडी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. भिवंडी वाडा रस्त्यावर झालेल्या निकृष्ट काम तसेच गेल्या अनेक दिवसापासून अंबाडी परिसरात विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभार याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अंबाडी नाका येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले असून त्याचे नेतृत्व तालुकाध्यक्ष विकास जाधव यांनी केली आहे. याबाबत विकास जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच विद्युत वितरण कंपनी यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप केले असून यात सुधारणा झाली नाही तर लवकरच मनसे स्टाईलने आंदोलन करू असे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर मनसेचे नेते शैलेश बिडवी यांनी सुद्धा घणाघाती आरोप केले आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी तालुक्यातर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांच्या भोंगळ आणि अनियोजन शून्य कारभाराबाबत आज आम्ही लाक्षणिक उपोषण अंबाडी नाका येथे करत आहे. आज आपण बघितला शासकीय अधिकारी एवढे मजूर माजलेले आहेत का त्यांना ज्या शासनाचे पगार घेतात ते सुद्धा काय काम आहे त्यांना माहिती नाही. आज छोटंसं सुद्धा महाराष्ट्र विद्युत मंडळाकडे आपण काम घेऊन गेलो तरी तिथं पैशाची मागणी होते. महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गेलो का ते म्हणतात आज रस्ता होणार, दोन दोन महिन्यात होणार आहे, तीन महिन्यात होणार आहे, एक वर्षात होणार आहे. अरे होणार किती? गेले आज पंधरा वर्ष आम्ही हेच भोगतो. खड्ड्यात घरातून बाहेर पडला का खड्डा आणि घरापर्यंत पोहोचेपर्यंत खड्ड्यातच येतो. हे आज किती त्रास आहे. त्याच्यात ही लाईट नसते, घरात गेलो का एम एस सी बी light नसते, मग तोच उकाडा, तेच पाणी नाही, हे स-, अनेक समस्यांनी ग्र-, ग्रासलेला हा भिवंडी तालुका आहे. याच्यात एवढंच का हे शासनाचे जे अधिकारी आहेत, जे शासनाचे पगार घेतात ते निर्लज्ज आहेत, त्यांनी काम चांगलं करावे. आज आमचं हे लाक्षणिक उपोषण जाणं समजणे एवढे, याचे पुढील उपोषण तीव्र असेल आणि त्यांचं आंदोलन सु-, सुद्धा त्यांच्या ऑफिसला असेल हे त्यांनी लक्षात ठेवावं.
पर्यंत अंबाडी वाडा भिवंडी या रस्त्यावर आठशे करोड रुपये मेंटेनन्सचा निधी गेला आहे. आज वाडा अंबाडी गावातनं किंवा एवढ्या परिसरातनं घरातून माणूस निघाला का तो घरात परत येईल का नाही ही घरातल्यांना शाश्वती नाही आहे. आज देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आणि अजून आपण रस्ता, पाणी आणि वीज ह्याच विषयावर बोलतोय आणि ह्याच विषयावर आंदोलन करतोय. या सरकारला लाज वाटायला पाहिजे का एवढी लोक मृत्युमुखी पडतात, याच्या मृत्यूचा पूर्णपणे जबाबदारी सरकार आहे का? तुम्ही एवढ्या रुपये टेंडर काढता, तुमच्याकडे पैसेच नाही, मग का टेंडर का काढता आणि मग कामं पूर्ण का होत नाही? आणि एक एक कामावर तीन तीन वेळा पैसे काढणे, निर्लज्ज कॉन्ट्रॅक्टर आणि निर्लज्ज सरकार याचा आज आम्ही निषेध करत आहोत. आज एम एस सी बीचा विषय घेतला तर आज चोरांसारखी आमच्यावर भिवंडी शहरामध्ये येऊन कंपनी लागली. एम एस सी बीचे अधिकारी जर प्रामाणिक काम करत असते.
तर आज आमच्यावर ही वेळ आली नसती टोरेंटची. आणि एम ई सी बीचे अधिकारी पण भ्रष्ट असल्यापायी आज या ग्रामीण म्हणजे इथं शहर शहराकडे सरकार गाव अंबाडी, पण आज इथं लोक त्रस्त आहेत की कुठले का बिझनेस येत नाही किंवा कंपन्या कुठल्या टिकत नाही का लाईट नाही आहे. म्हणजे आज तुम्ही सरकार आम्हाला काय देते आणि घरातून निघाल्या माणूस परत येईल का नाही, ही सरकारला आमचा जाब आहे आणि या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.